साहेब, घागरभर पाणी देता का हो? लाडक्या बहिणींचे ग्रामपंचायत खडकी बामणी समोर आंदोलन. लाडक्या बहिणींची रात्री पाण्यासाठी भटकंती. गावात चार पाणी टंकी शोभेचे प्रतीक. सडक अर्जुनी तालुक्यातील बहुचर्चित असलेली तालुक्यातील ग्रामपंचायत खडकी बामणी येथे बलाढ्य नेते असताना गावात पिण्याच्या पाण्यासाठी लाडक्या बहिणी, लाडके भाऊ रात्री आठ वाजता ग्रामपंचायत कार्यालयासमोर आंदोलन करून ग्रामपंचायतचा निषेध करताना बघायला मिळत आहे. सविस्तर असे की दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीसला सगळ्या लाडक्या बहिणी आपल्या शेतातील कामे आटोपून घरी परतल्यानंतर संध्याकाळी वार्ड क्रमांक दोनमधील महिला पाणी भरायला नळावर गेले असता पाणी नसल्याचे दिसून आले. वारंवार पाणीपुरवठा कर्मचारी, सरपंच, सचिव, ग्रामपंचायत कार्यालयाला माहिती देऊन सुद्धा पाण्याची व्यवस्था होत नाही. त्यामुळे पाण्यासाठी भटकंती करणे बंद होत नसल्यामुळे त्रस्त झालेल्या लाडक्या बहिणी व लाडके भाऊ यांनी आठ मार्च दोन हजार पंचवीसला ग्रामपंचायत कार्यालयासमोर साहेब पाणी द्या हो पाणी, घागरभर पाणी द्या असे म्हणत आंदोलन केले. सात दिवसात पिण्याच्या पाण्याची सुविधा न झाल्यास पंचायत समिती कार्यालयासमोर आंदोलन करण्यात येईल अशी माहिती बामणी खडकी येथील ग्रामवासियांनी महिलांनी दिली. बामणी खडकी गावात तीन पुराण्या पाणी टंकी आहेत व आता जलजीवन मिशन अंतर्गत पुन्हा एक पाणी टंकी बनवण्यात आली आहे. पण पाणी टंकी फक्त शोभेचे प्रतीक बनल्याचे दिसून येते. चार पाणी टाकी ज्या ग्रामपंचायतमध्ये असून सुद्धा महिला पाण्यासाठी रात्री आंदोलन करतात ही खूप मोठी शोकांतिका आहे. यावर खडकी बामणी ग्रामपंचायतचे सरपंच विलास वट्टी यांनी सांगितले की पाण्याची टंचाई पूर्ण महाराष्ट्रभर आहे. लोक टिल्लू पंप लावतात, त्यांना नोटीस देण्यात येणार आहे. नळ योजनेचा पाणी वेळेवर न मिळाल्यास अकरा तारखेला जिल्हा परिषद गोंदियावरून टँकरची व्यवस्था करून देतो असेही ते बोलले. तर पाणी सप्लायर चंदू डोये यांनी सांगितले की लाईट वेळेवर राहत नाही, एकच मोटार आहे. सरपंच यांना वारंवार सांगतो की तीन वर्षांपासून खोदून ठेवलेल्या बोरमध्ये मोटर टाका तर मोटारसुद्धा आणून देत नाही असे चंदू डोये यांनी सांगितले. मात्र आता लाडक्या बहिणींना पाण्यासाठी व्यवस्था होईल काय हेही बघणे तेवढेच महत्त्वाचे आहे. माझा गाव माझी बातमी.